समाजकार्य NEWS यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
राज्य महिला काँग्रेस सरचिटणीसपदी सुप्रिया पाटील यांची निवड. कर्नाटक राज्य महिला काँग्रेसच्या जनरल सेक्रेटरी तथा सरचिटणीसपदी युवा नेत्या सुप्रिया पाटील यांची निवड. सुप्रिया पाटील या माजी आमदार दिवंगत काकासाहेब पाटील यांच्या कन्या, बेडकिहाळ भागातील ज्येष्ठ नेते दिवंगत गोपाळदादा पाटील यांच्या सुनबाई आणि दत्तकुमार पाटील यांच्या पत्नी आहेत. माहेरी आणि सासरी समाजकारण व राजकारण असल्याने सुप्रिया पाटील या अभ्यासू आहेत. त्यांची निवड झाल्यामुळे निपाणी बेडकिहाळ परिसरात काँग्रेस महिला कार्यकर्त्यांच्यामध्ये नवचैतन्य निर्माण झाले आहे. कर्नाटक राज्य महिला काँग्रेसच्या जनरल सेक्रेटरी तथा सरचिटणीसपदी युवा नेत्या सुप्रिया पाटील यांची निवड झाल्याबद्दल शिंगाडे चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी ट्रस्टचे अध्यक्ष विक्रम शिंगाडे, सामाजिक कार्यकर्ते दादासाहेब पाटील, अण्णासाहेब नलवडे, कल्याणी बिजले यांच्यासह महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या. समाजकार्य न्यूजसाठी बेडकिहाळहून दत्तात्रय कदम.